भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर अंतर्गत तालुका शाखा शिरोळ व समस्त बौद्ध समाज शिरोळ यांच्या वतीने श्रामणेर व बौद्धाचार्य सुसंस्कार शिबिरास उत्साहाने सुरुवात. भारतीय बौद्ध महासभेद्वारे चोवीस शिबिरे ही मानवाच्या व्यक्तिविकासाची साधने आहेत. त्यापैकी तरुणांमध्ये बुद्ध, धम्म, संघ यांचे विचार रुजवण्यासाठी युवक धम्म सुसंस्कार शिबिराचे आयोजन माता रमाई नगर शिरोळ येथे केले आहे. यावेळी मुख्य मार्गदर्शक भंते धम्मप्रियजी व केंद्रीय शिक्षक उत्तम कांबळे यांचे मार्गदर्शन पुढील दहा दिवस लागणार आहे. तालुक्यातील सर्व गावातील तरुणांनी व महिला उपासक उपासिका यांनी या शिबिराचा लाभ घेऊन बुद्ध तत्वज्ञानाचा प्रचार प्रसार करण्यासाठी सहकार्याचे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष शिरोळ तालुक्याचे अध्यक्ष बबन कांबळे यांनी केले. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले, जिल्हा सरचिटणीस संतोष भुयेकर, जिल्हा कोषाध्यक्ष सतीश मानगावकर, राज्य ऑडिट कमिटी सदस्य सुरेश सिद्धार्थ, गोविंद वर्धन, जिल्हा पर्यटन उपाध्यक्ष शीतल कांबळे, रमाकांत काकडे, बाळासो जमने, पन्हाळा तालुका अध्यक्ष उत्तम जाधव, सत्यम माळवी, मालन शिंदे, सुवर्णा विटेकरी, महिला जिल्हा संस्कार सचिव शशिकला मानगावकर, डी ओ युवराज ढोणे, तालुका कोषाध्यक्ष प्रवीण पकाले, तालुका संरक्षण उपाध्यक्ष अमित कांबळे, तालुका संघटक संदीप मोहिते, बौद्धाचार्य प्रवीण कांबळे, पर्यटन तालुका उपाध्यक्ष अजित कांबळे, समता सैनिक विशाल कांबळे, सुशांत कांबळे, रमाई हाऊसिंग सोसायटीचे सर्व पदाधिकारी, सम्यक क्रांती फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आदी सर्व जिल्हा तालुका पदाधिकारी, शिरोळ गावातील उपासक उपासिका उपस्थित होत्या. सूत्रसंचालन तालुका कोषाध्यक्ष प्रवीण पकाले यांनी केले. बी एस I न्यूजसाठी संतोष भुयेकर.